हॅपी बर्थडे रे भाई, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जियो हजार साल और साल के दिन हो 50,000.
आज 2 तारीख आहे ना?
हा.
आणि महिना किती? 9 महिने का?
हो.
9 6 1 9. नाही, माझा बर्थडे नाही आज.
अरे आज बैल पोळा आहे ना आज.
तुला का बैल दिसतो का माया खाली बरं?
हा?
आराम कर. हो, अरे वा.
नाही तर कोण आहे मग?
हो, चल. निघ.
अरे पाऊस यायला इथं थांबू दे ना.
मला म्हणतो काय हॅपी बर्थडे?
अरे आज बैल पोळा आहे आणि बैल पोळा आता वही आता येता येता एकदम मला सांगत होतं.
हा.
तुझा बायको म्हणले बायकोचा बैल आहे. मग वहिनीला विचारलं, वहिनी म्हणले हो, म्हणले मी त्याला म्हणलं का जा हे आणा ते आणा हे आणा ते आणा, लगेच ते पळत पळत जातात म्हणले.
हरामखोरा. बायकोचा बैल तू आहेस, मी नाही, माहिती आहे का?
हा, ते आज बायकोचा बैल जे जे आहेत त्यांना शुभेच्छा द्यावं लागतात ना बैल पोळ्याच्या.
हा, तू आहेस बायकोचा बैल, मी नाही.
तर तू एक नंबरचा बायकोचा बैल आहे, त्याच्यामुळं मग तुला वाढदिवसाची शुभेच्छा.
तू बायकोचा बायकोचा माहिती आहे का? ते आणा ते आणा मला म्हणतो का तू? बरं.
बरं केक केक कोणता आणू सांग?
हा,
केक आणतो ना तुला कापाय.
तुला आणून देतो ना मी.
अर बैल बायकोचा बैल कोण आहे?
होय, लक्षात बाहेर बाहेर चल, चल, थांबू नको, चल.
ए ए हिशोबात हिशोबात हिशोबात. हा तू हिशोबात राहा बाईक.
हो बाहेर, बाहेर हो, चल
अरे तू एक नंबरचा बायकोचा बैल आहेस ना.
बाहेर हो, चल लवकर, थांबू नको इथं, थांबू नको इथं.
हा सांगू नको म्हणजे इथं पाऊस यायला लागला, कुठं कुठं जाऊ एवढ्या पावसात?
चल बाहेर हो. 20
हा
40.
तर मित्रांनो आज ह्याचा वाढदिवस आहे, सगळेजण ह्याला हॅपी बर्थडे म्हणा, ह्याला वाढदिवसाची शुभेच्छा द्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, काय कुणी गिफ्ट बिफ्ट काय आण नका, कारण हे गिफ्ट घेत नाही. गिफ्ट नका ना तुला
लागत जातो का?
का?
हो, तुला नखरे करायचं का आता? बर्थडे काय लावला तू?
आणि मग आज बर्थडे नाही काय?
अरे हरामखोरा, आज आहे आज, आज बैल पोळा आहे.
अरे आज काय? हा ना मग बैल पोळा म्हणजेच बैल बैल जे असतात, बैल बैल कसे काम करतात?
बरं, चल चल, चल, होय, चल चल, तुला चल चल निघ निघ लवकर.
ए हल नको ना. तर तुला शुभेच्छा आज, हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000.
जातो का लागा तू? माझं पावसाने माझं डोकं आंबट झालं, तुला सांगतो.
<laughs> कस काय?
लवकर निघ, तुला सांगतो.
अरे मग तुला तर चांगला ऑफर दिली मी नेटवर्क मार्केटिंगशी, नका म्हणतो.
तू बाहेर थांबू नको पालाच्या बाहेर, माझ्या पाला बाहेर थांबू नको, चल निघ.
अरे पाऊस यायला लागलाय म्हणा इथं.
हो बाहेर, चल चल सरक सरक, हो बाहेर, सरक सरक सरक, चल
अरे पाऊस यायला लागलाय, मी काय कुठं जाऊ रे? पावसात जाऊ काय? हा
इकडं जा, चल. हॅलो,
बरं आज बैल पोळ्याचं काय आहे की नाही? तुझे जोडीदार कुठे गेला ते बाळ्या ते?
आहे ना ते पलीकडे बसला इथं.
तिकडे आहे काय? त्याला बी शुभेच्छा द्यावं लागते ना.
हो दुकान हा दी जा पलीकडं.
पण त्याचं लग्न झालं नाही राव, पण त्याला काय शुभेच्छा द्यायच्या
हो बघ, इथं थांबू नको माझ्या पाला, मी सांगतो माझ्या पाला थांबू नको.
कोणाच्या? अरे तू नीट राहा, उद्या हे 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 सगळं राहीन पण तू राहायचं नाही, लक्षात राहू दे. माझ्या नादी लागलं तर नदीला लाकडं असेल डायरेक्ट.
उद्या हाय कर बकरं, मग मी तुलाच कापीन उद्या त्याला, माहिती आहे का उद्या तू काय तेच म्हणलं कर आहे उद्या त्याला कापीन तुला मी.
हां चला मग तुला शुभेच्छा, हॅपी बर्थडे तुला. जाऊ का? कोण?
निघ लवकर, चल.
अर ते बोलायचं नाही तसलं.
तुझ्या डॉन बिन तिकडं घरी चल चल.
नाही नाही
चल.
नाही.